मी Surya. मी रोज तळपतो, रोज जळतो, पण कधीच थांबत नाही, कधी थकत नाही. कारण मला माहिती आहे, जगाला उजेड हवाय. माझं तेज इतरांना प्रकाश देतं, पण माझं जळणं मला ठाऊक असतं. तूही तसंच हो. तू पण तुझं तेज शोध. स्वतःचं अस्तित्व इतकं प्रभावी बनव की अंधारही तुला वाकून पाहील.
मी chandra, प्रेरणा देणारा, शांततेचा प्रकाश, भावनांचा आरसा. मी स्वतः बदलतो, कधी पूर्ण, कधी अर्धा, कधी दिसेनासाही होतो, पण तरीही मी इतरांना उजेड देणं सोडत नाही. मी इतरांच्या अंधारात प्रकाश बनतो, स्वतः शांत राहून इतरांच्या भावनांना दिशा देतो. मी तळपतो पण ओरडत नाही. मी झळाळतो पण तापवत नाही. माझा प्रत्येक टप्पा कोणीतरी शिकण्यासाठी पाहतो. कुणी संयम शिकतो, कुणी स्वीकार, कुणी आपलं मन समजून घेतो. तुम्ही संपूर्ण असाल किंवा अपूर्ण, तुमच्यात प्रकाश असतोच. फक्त ओळखायला शिका. स्वतःमधून इतरांना शांततेचा, प्रेमाचा आणि आत्मसमजुतीचा मार्ग दाखवणारा. तुमच्या अस्थिरतेतही सौंदर्य आहे आणि तुमच्या शांततेतही शक्ती.
मी Mangal आहे, अग्नीचा श्वास, रणभूमीचा शूरयोद्धा. माझ्या रक्तात आहे जिद्द आणि मनात पेटलेली दिशा. मी शांत नाही, पण संयमी आहे, कारण माझा राग हा नाशासाठी नाही तर बदलासाठी आहे. मी कोणालाच घाबरत नाही, कारण मी स्वतःच संकटाला सामोरं जातो. मी ओळखतो कोण पळतंय, कोण लढतंय आणि कोण स्वतःशीच युद्ध करतंय. मी देतो प्रेरणा की लपून बसू नका, उठून उभं राहा. धैर्य म्हणजे राग नव्हे, तर योग्य वेळी केलेला ठाम निर्णय. मी लाल आहे, रक्तासारखा, पण जीवन देणारा. मी Mangal आहे, तुमच्यातल्याच योद्ध्याला जागं करणारा. मी शिकवतो, जो स्वतःला हरवून पुन्हा उभा राहतो तोच खरा मंगळाचा भक्त असतो. मी budh, लहान आहे पण माझं कार्य मोठं आहे. मी शब्द देतो, विचारांना दिशा देतो. मी कुठेही थांबत नाही, कारण विचार थांबले की प्रगती थांबते. माझं अस्तित्व दुर्लक्षित केलं जातं, पण माझ्याशिवाय ना संवाद घडतो ना व्यवहार उभा राहतो. माझं तेज इतरांसाठी झळाळतं, पण त्यामागे कितीतरी प्रश्न, कितीतरी शोध, कितीतरी अभ्यास असतो, जो कुणालाच दिसत नाही. माझं तेज दुसऱ्यांसाठी उपयोगी ठरतं, पण माझं अस्तित्व मला शोधून सिद्ध करायला लागतं. तूही तेजस्वी होऊ शकतोस, पण त्यासाठी तुलाच विचार करावा लागेल, शिकावं लागेल आणि बोलावं लागेल. तुझ्यातलं तेज जगाला दाखवायचं असेल तर स्वतःच्या उत्तरांची वाट बघू नकोस, शोध घे. तुलाच तुझं तेज शोधावं लागेल आणि ते बुद्धीच्या आरशात ओळखावं लागेल. मी guru, ज्ञानाचा दीपस्तंभ, धर्म, न्याय आणि सद्बुद्धीचा वाहक. मी दिशाहीनांना मार्ग दाखवतो, अंधश्रद्धा आणि अज्ञानावर प्रकाश टाकतो. मी श्रद्धा आणि विज्ञान यांच्यात पूल बांधतो. मी सांगतो, तू मोठा होऊ शकतोस, फक्त स्वतःवर विश्वास ठेव. मी मोठेपण शिकवत नाही, मी शिकवतो दुसऱ्यांना उंच नेणं म्हणजे खरं मोठेपण.
मी शुक्र, सौंदर्याचा श्वास, प्रेमाचा आवाज. मी नात्यांची ऊब आहे, कलेचा स्पर्श आणि गीतांचा गंध. मी आठवण करून देतो, जीवन फक्त जगण्यासाठी नाही, ते सुंदर करण्यासाठी आहे. मी सौंदर्य देतो, पण केवळ चेहऱ्यावरचं नाही, तर मनाच्या गाभाऱ्यात फुलणारं, जिथं भावना खऱ्या असतात. मी सांगतो, स्वतःचं आयुष्य सुंदर करा, पण दुसऱ्याचं आयुष्य सुंदर करायला विसरू नका. कारण खरं सौंदर्य तेच जे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आणतं. मी शिकवतो, तुमचं सौंदर्य तुमच्या चेहऱ्यावर नाही, ते तुमच्या मनात, वागण्यात आणि नात्यांमध्ये असतं. मी शनी, संथ, गूढ आणि तपस्वी. मी दूर असतो, पण सगळं पाहतो. मी न्याय देतो, भावनांवर नाही, कर्मांवर. जे कराल तेच परत येईल, हा माझा नियम आहे आणि माझाच न्याय. मी तुम्हाला थांबवतो, कारण कधीकधी चालण्याआधी थांबणं आणि शिकणं जास्त गरजेचं असतं. आणि हो, योग्य वेळ आली तर मीच तुमच्यासाठी दारं उघडतो, जिथं यश, शांतता आणि स्वतःशी मैत्री असते. मी शिकवतो, कर्म चांगलं ठेवा, कारण मी फळ देतो, भावना पाहून नाही, प्रयत्न पाहून. मी राहू, भ्रम, मोह, आकांक्षा, हव्यास आणि अपूर्णतेच्या भावनांचं प्रतीक. मी दिसत नाही, पण मनाच्या खोलगर्भात विचारांचं वादळ निर्माण करतो. मी छायेतून येतो, पण प्रकाश शोधायला लावतो. मी मोह आहे, पण त्याच मोहातून समज येते. मी विचारांची दिशा बदलतो, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या आत डोकावता. मी प्रश्न देतो, पण उत्तर शोधायला लावतो. मी शिकवतो, तुमच्या इच्छांवर नियंत्रण ठेवा, नाहीतर त्या तुमचं आयुष्य नियंत्रित करतील. बाह्य गोष्टींमध्ये हरवू नका, अंतर्मन शोधा. मोह येतो, पण शहाणपण हे निवडीवर अवलंबून असतं.
मी केतू, शांत, अनभिज्ञ, पण आतून खोल, गूढ. मी मोह नाही, त्याग आहे. मी आहे मुक्तीच्या वाटेची सुरुवात. मी दिसत नाही, पण माझा परिणाम आत खोलवर जाणवतो. मी आहे भूतकाळातील तुझ्या कर्माचं प्रतिबिंब. मी शेवट वाटतो, पण खरं तर नव्या जन्माची नांदी. मी सांगतो, सगळं मिळवायचं नसतं, काही गोष्टी शांतपणे सोडाव्या लागतात, कारण त्यागातच खरी शांती आणि शांतीतच खरी मुक्ती दडलेली असते. मी वेगळा वाटतो, कारण मी तुम्हाला शिकवतो, स्वतःपासून सुटणं काय असतं आणि मग स्वतःलाच पुन्हा सापडणं काय असतं.